सर्वत्र पोषण आहाराविषयी समस्या आहेत, मात्र कृतीतून नैसर्गिक परसबाग उभ्या होताना दिसत नाहीत. मात्र Vardha जिल्ह्यातील गिरडच्या कन्या शाळेतील विद्यार्थिनींनी श्रमदानातून शाळा परिसरात विषमुक्त परसबागेचे नंदनवन फुलवले आहे. शिक्षकांच्या मार्गदर्शनात विद्यार्थिनीने उभारलेली परसबाग इतरांना प्रेरणादायी आहे. शाळेत विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहारात शाळेच्या परसबागेतून निर्माण केलेला विषमुक्त भाजीपाला वापरला जात आहे. त्यामुळे विद्यार्थिनींत देखील आहाराविषयी जागृती होत आहे. शाळेतील शिक्षकांनी शालेय सुट्टीच्या वेळात परिसर स्वच्छतेबरोबर पर्यावरण शिक्षण आणि गणिती परिभाषेत अभ्यासक्रम विद्यार्थिनीत रुजवण्यासाठी परसबागेची निर्मिती केली आहे. परसबाग निर्मिती करताना षटकोन, चौरस, गोलाकार, त्रिकोण, वर्तुळाकार आकृत्यांच्या आकाराचे वाफे तयार करून भाजीपाला लागवड केली. यातून सेंद्रिय शेतीचा संदेश दिला जात आहे. वर्ध्यातील मगन संग्रहालय समिती या सामाजिक संस्थेच्या वतीने फरीदपूर गावात घर तिथे परसबाग उपक्रम राबविला जातोय. तर गिरड परिसरातील 11 गावातील शाळेत मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांच्या मदतीने परसबाग निर्मिती करून देशी बियाणांसह कोबी, टमाटर, वांगी, पालक, मेथी, कांदा, लसूण, हळद आदी पालेभाज्यांचे रोप पुरवले जात आहे. यातूनच गावागावात पोषण आहाराविषयी जागृती निर्माण केली जात आहे.
माझे नाव आस्था संजय चुटे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्या शाळा गिरड. मी इथं चौथीत शिकणारी विद्यार्थिनी आहे. आम्ही मगर संग्रहालयातून रोपटे आणली आणि इथे लावली. आमच्या शाळेतील रिकामी जागा होती, त्या जागी आम्ही सांबार, मेथी, पालक, वांगी, टमाटर असे अनेक अनेक झाडे लावले. फळभाज्या, फुलं लावले आणि आम्ही ते भाजीपाला तोडतो आणि मग त्याची डाळभाजी करतो. त्यापासून आम्हाला पोषण आहार मिळते. धन्यवाद.
माझे नाव नाबिया शफीक पटेल. मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्या शाळा गिरड. आम्ही इथे परसबाग लावलेली आहे. आम्हाला मगन संग्रहालयकडून रोपटे उपलब्ध झालेली आहे. आम्ही सांबार, गोबी यासारखे रोपटे लावलेली आहे. आम्ही वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावलेली आहे. धन्यवाद.
मी विष्णू ब्राह्मणवाडे, मगन संग्रहालय समिती गिरडच्या माध्यमातून फरीदपूर हे गाव दत्तक घेऊन घर तिथे परसबाग हा उपक्रम नव्याने चालू केला आणि प्रत्येक घरी ही परसबाग लावून महिलांचं जे हिमोग्लोबिन आहे ते वाढावं आणि पोषण आहार कुटुंबाला मिळावा म्हणून मगन संग्रहालयाने 11 शाळा व फरीदपूर, शिवणफळ, ढोणगाव, मोगाव या पद्धतीचे गावं दत्तक घेऊन प्रत्येक गावामध्ये पोषण वाटिका एक उपक्रम राबवला आहे. त्यामध्ये टमाटर, वांगी, मिरची, कोबी, पालक असेल, कोथिंबीर असेल, वेगवेगळ्या प्रजातीचे देशी बियाणे देऊन पोषण आहार वाढावा आणि सकस आहार मुली असेल, शिक्षका असतील किंवा विद्यार्थी असतील, युवक युवती असतील त्यांच्यापर्यंत पोहोचावा या दृष्टिकोनातून मगन संग्रहालय समिती गिरडच्या माध्यमातून वेगवेगळ्या 11 शाळांनाही बियाणे देण्यात आले, रोपे देण्यात आली, सोबतच हळदीचे सुद्धा बेणे देण्यात आले. आणि जिल्हा परिषद उच्च प्राथमिक कन्या शाळा गिरड यांनी उत्कृष्ट अशी परसबाग आपण बघितलं आहे की कोबीचं 3.5 किलोचं फूल इथून आपण आपल्या विद्यार्थ्यांनी जे पोषण आहार दुपारी त्यांना मिळत असतो त्यामध्ये ते घेतात, सातत्याने घेतात आणि नैसर्गिक, पूर्णतः नैसर्गिक परसबाग सौ चापले मॅडम असो, भारतीताई असो किंवा सर्व शिक्षकांनी मिळून एक उत्कृष्ट असं परसबाग शाळेच्या माध्यमातून सुद्धा उभी राहू शकतं. याचं जिवंत उदाहरण म्हणजे जिल्हा परिषद कन्या शाळा मुली यांनी एक उदाहरण निर्माण केलं.
मी सौ माया मधुकर चाफले, उच्च श्रेणी मुख्याध्यापिका, गिरड कन्या उच्च प्राथमिक गिरड कन्या शाळा आदर्श शाळा टप्पा 2मध्ये आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही सर्वप्रथम जुलै महिन्यामध्ये मगन संग्रहालयातून रोपे आणली. या ठिकाणी खाली जागा होती, सतत कचरा वाढत होता. त्या ठिकाणी काही लोकांची मदत घेऊन आणि आमचे जे मदतनीस आहे यांची मदत घेऊन या ठिकाणी आम्ही जागा प्लेन केली. त्यानंतर आमच्या शाळेतील शिक्षिका सवाई मॅडम, ढगे मॅडम आणि इतरही यांनी मुलींना वाफे तयार करण्याचं सांगितलं. तशीच ही जी परसबाग आहे, एक आमच्या आदर्श शाळेचं वैशिष्ट्य असं आहे की ती परसबाग लावायची, झाडं लावायचे पण वेगवेगळे आकार, म्हणजे मुलांना भौमितिक आकाराची सुद्धा यासोबतच कल्पना यावी, व्यवसाय शिक्षण त्यांना मिळावं, भाजीपाल्याची लागवड कशी करते ह्या बाबी त्यांना कळाव्या, म्हणून आम्ही चौरस, चौकोन, काटकोन, त्रिकोण, वर्तुळ या विविध आयात या सर्व आकारामध्ये सांबार, मेथी, लसूण, बटाटे, इव्हन आम्ही हळदसुद्धा मगन संग्रहालयातून लावली आणि आता आज आमची हळदसुद्धा निघालेली आहे. हा सर्व भाजीपाला, कोबी आम्ही मिक्स व्हेज म्हणजे मिक्स भाजीसुद्धा शाळेमध्ये वापरलेली आहे. डाळ भाजी, टमाटर आमचे भरपूर निघत आहे. आणि या सर्वांचा फायदा म्हणजे या ठिकाणी आम्ही फवारा मारलेला नाही, कोणतं रासायनिक खत टाकलेलं नाही आहे, त्या याच्यामध्ये सर्व तो भाजीपाला या ठिकाणी निघत आहे आणि तो शरीरासाठी पौष्टिक आहे. आणि ही माहिती आमच्या मुलींपर्यंत झालं की आपण आपल्या घरीसुद्धा भाजीपाला लावू शकतो आणि त्या लागल्यानंतर तो आपल्या शरीराला आवश्यक असा भाजीपाला आहे. बाजारातून जो आणतो तो आपण रासायनिक फवाऱ्यांचा भाजीपाला राहतो, पण घरच्यापुरतं जर मेहनत करायची असेल तर त्यांना ती आवड निर्माण व्हावी, ती त्यांनी करावं, मुलींमध्ये ती एक जिद्द निर्माण व्हावी, आपण आपल्या घरीसुद्धा या गोष्टी करू शकतो. आणि याच एका उद्देशाने आम्ही या ठिकाणी परसबाग लावलेली आहे. सगळे फळं या ठिकाणी सोबतच आमच्या इथे फळांची पण झाडं आम्ही लावलेली आहे. फळं पण, लिंबू आहे, पेरू आहे, डाळिंब आहे, सीताफळ आहे, हे फळसुद्धा आमच्या या परसबागेमध्ये निघत आहे.
प्रतिनिधी Gajanan Ghargate, NTV news Marathi, Wardha.